आज परत आपण हिवाळा स्पेशल रेसिपी करणार आहोत आणि आता हिवाळा आहे, त्यामुळे मटार भरपूर आले आहेत बाजारात आणि खूप छान आले आहेत, ताजे ताजे छान असे कोवळे. तर आज आपण असंच मटर पुलाव करणार आहोत आणि तो सुद्धा हिरव्या मसाल्यातला. मस्त असा हिरवा मसाला बनवूया आणि मस्त असा मटार पुलाव बनवूया. चवीला खूप छान लागतो आणि त्याचा सुगंध अगदी घरभर पसरतो, चवीला अगदी अप्रतिम लागतो. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि येतो कधी कधी कंटाळा, तर असा हा हिरव्यागार मसाल्यातला मटर पुलाव बनवा. नक्की आवडेल तुम्हाला रेसिपी आणि रेसिपी आवडलीच तर सबस्क्राईब करा. तर त्याकरता आपण आधी पुलाव करता मसाला तयार करून घेऊया. त्याकरता घेतलं आहे लसूण आणि आलं, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आपण, कारण आपण हिरवा मसाला बनवतोय त्यामुळे कोथिंबीर ही भरपूर घ्यायची आणि कोथिंबीर ही स्वच्छ धुवून घ्यायची सुरुवातीला. नंतर त्यात थोडं पाणी घालून आपण हा मसाला करून घ्यायचा. पाणी थोडं घालायचं, अगदी थोड्या पाण्यात आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पुलाव करता मस्त असा हिरवागार मसाला तयार झालेला आहे आणि याच मसाल्यात आपण पुलाव करूया. मस्त चवीला खूप छान होतो. तर गॅसवर मी ठेवला आहे कुकर, त्यात घातलं आहे तेल आणि त्यात घालायचं जिरं. जिरं हलकंसं गरम होऊ द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचा कढीपत्ता. नंतर मी त्यात घातले 2 कांदे, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक करून घेतले ते घालायचे आणि कांदा हलकासा परतून घ्यायचा. खूप परतायचा नाही, कारण आपल्याला भाजी करायची नाही, आपल्याला करायचं आहे पुलाव, त्यामुळे कांदा असा खूप परतायचा नाही आपण. नंतर आपण त्यात घालायचं वाटण, जे वाटण हिरवं वाटण आपण बनवून ठेवलेलं होतं ते वाटण घालायचं आणि पूर्ण वाटण घालायचं आणि हे वाटणसुद्धा आपण 2 मिनिट परतून घेऊया. तर ते वाटण मी 2 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद, छान कलर येतो त्यांनी. हळदसुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर घालायचे मटार. तर साधारण 1 वाटी हिरवे मटार मी घेतलेले आहेत. मटार मसाल्यात मिक्स करून घ्यायचे आणि 2 मिनिट परतून घ्यायचे ते आपण मसाल्यामध्ये. गॅस मिडियम ठेवायची आणि 2 मिनिट आपण हे मटार मस्त असे परतून घेऊया. नंतर काही मसाले घातले, तर अर्धा चमचा मी पावभाजी मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी मटण मसाला घातला आहे, शिवाय थोडीशी मी लाल तिखट घातलेली आहे आणि थोडीशी मी कसुरी मेथी घातलेली आहे. आणि त्यात परत घातला आहे 1 टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो जरा मोठाच कापायचा आणि हे सर्व मिक्स करायचं आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं. आपण जे पावडर मसाले घातले ते थोडेसे परतायला हवे, ते थोडेसे शिजायला हवे. जर तुम्हाला मटण मसाला नको असेल, नाही घातला तरीही चालेल. आणि टमाटर खूप शिजवायचं नाही आहे, अगदी भाजीसाठी आपण जसा शिजवून घेतो तसा शिजवायचं नाही, कारण आपल्याला भाजी करायची नाही, आपल्याला करायचं आहे पुलाव, त्यामुळे टमाटर खूप शिजवायचे नाही. नंतर मी त्यात घातले धुतलेले 1 वाटी तांदूळ. अर्धा तास आधी धुवून ठेवलेले होते आणि 1 वाटी तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, मी बासमती घेतला आहे, साधा तांदूळ घेतला तरीही चालेल. आणि आता हा तांदूळ मसाल्यात छान असा मिक्स करायचा आणि 2 मिनिट हा मस्त मसाल्यात आपण परतून घ्यायचा किंवा फिरवून घ्यायचा. लगेच त्यात पाणी घालायचं नाही. मसाल्यात तांदूळ छान असे 2 मिनिट आपण परतून घ्यायचं. मग कुठलाही तांदूळ असो, पुलाव, मसाले भात तुमचा हा चांगला होणारच. 2 मिनिटे परतल्यानंतर आपण त्यात घालायचं पाणी. आणि आता पाणी किती घालायचं तर तुम्ही कुठले तांदूळ वापरता यावर पाणीसुद्धा अवलंबून असतं. तर मी इथे साधारण 2.25 वाटी पाणी आपण यात घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. नंतर मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार. थोडीशी आपण त्यात कोथिंबीर घालायची. परत मिक्स करायचं म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि याला छान एक अशी उकडी काढायची. याला मस्त अशी उकडी आलेली आहे. आणि आता आपण यावर झाकून ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर 10 ते 12 मिनटं हा पुलाव आपण मस्त असा शिजवून घ्यायचा. तर 10 ते 12 मिनटे हा पुलाव मी मस्त असा शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे. जसं मी झाकण काढलं तसं याचा सुगंध मस्त असं घरभर पसरलेला आहे. चवीला खूप छान लागतो आणि झटपट होणार आहे. वरनं थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आणि आता हिवाळा आहे, मटारचं सीझन आहे, त्यामुळे असा हा पुलाव तुम्ही नक्की बनवा. कोथिंबीर घालायची आणि हलकंसं आपण ते फिरवून घ्यायचं. मस्त असा मऊ लुसलुशीत असा असा भात होतो आणि असा ताजा ताजा पुलाव, ताजा ताजा असा मसाले भात खायला खूप छान लागतो. याच्यासोबत कढी किंवा कोशिंबीर, पापड, लोणचं काहीही खा, खूप छान लागतं खायला आणि खूप मस्त झालं आहे. याचा सुगंध अगदी खूप छान येतो आणि चवीला अगदी अप्रतिम लागतो. तर असाच कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे हा मटर पुलाव बनवा. आणि रेसिपी आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.